माळेगाव कारखान्यावर आज झालेलं आंदोलन कृती समितीचं त्यांच्या खऱ्या अर्थानं ते कृती समितीचं आंदोलन नव्हतं, ते राष्ट्रवादी काँग्रेसचंच आंदोलन आहे. आणि त्यांनी केलेल्या आंदोलनाप्रमाणे त्यांची जी मागणी गेटकेन बंद करा, मला वाटतं माळेगाव कारखान्याच्या इतिहासामध्ये 2,70,000 सभासदाच्या ऊसाचं गाळप इथून पाठीमागच्या 60 वर्षात कधीही झालेलं नाही. आणि 15/7ची पहिली तारीख ही 31 डिसेंबरला संपलेली आहे, जी सातत्यानं जानेवारी आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत चालत असायचं गाळप त्या तारखेचं. त्यामुळे आमचा बांधावरचा शेतकरी सुखावलेला आहे, तो समाधानी आहे. आणि त्याच्यामुळे या आजच्या आंदोलनात फक्त पदाधिकारी आणि पुढारी याशिवाय सामान्य शेतकरी कुणी आज आंदोलनात दिसला नाही.
भाऊ येणार नाही.
आणि म्हणून आजचं जे त्यांचं आंदोलन आहे गेटकेन, माळेगाव कारखान्याचा 60 वर्षाचा इतिहास आहे, प्रत्येक वेळी गेटकेन हा घेतलेला आहे. आणि आता राष्ट्रवादीच्या काळातले मागच्या 10, 12, 15 वर्षातली सत्ता बघितली तर एकही वर्ष असं गेलं नाही की तिथं गेटकेन आला नाही. आणि माळेगावच्या कार्यक्षेत्रात स्वतःचा ऊस कमी आहे, गेटकेन घेतल्याशिवाय अधिक गाळप, उत्पादन खर्च कमी आणि अधिकचा भाव देता येत, ही हिरेमठ साहेबांच्या पासूनची आत्तापर्यंतची परंपरा आहे. आणि म्हणून अधिक गाळप केल्यानंतर निश्चितपणे अधिकचे पैसे, आता तसा विचार केला यांच्या म्हणण्याप्रमाणे फक्त सभासदच गाळा तर 1.5 महिन्यात कारखाना बंद होईल आणि ते आर्थिक फिजिबल कुठल्याही गोष्टीत राहणार नाही. त्याच्यामुळं ऊसाचा गेटकेन गेले सातत्याने गेले 20 वर्ष आमच्यावर विश्वास ठेवून सातत्याने लोकांनी ऊस घातला आहे. त्या ऊसाला ऊस करी कष्टकरी शेतकऱ्याला सुद्धा आम्हाला विश्वासात घेऊन त्यांचं गाळप करणं हे आमचं कर्तव्य आहे. परंतु केवळ आणि केवळ माळेगावनं गेटकेन घ्यायचा नाही, छत्रपतीनं गेटकेन घ्यायचा. आता छत्रपतीत गेटकेन चालू आहे, सोमेश्वर गेटकेन घेण्याच्या विचारात आहे बोर्ड. आता माळेगावनंच गेटकेन घ्यायचं नाही, हे सूत्र काय मला कळत नाही राष्ट्रवादी काँग्रेस. आजचं त्यांचं आंदोलन हे केवळ खाजगी कारखानदारांच्या आदेशावरून, या तालुक्याचे नेते अजितराव पवार यांच्या आदेशावरून झाले म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि त्याच्या मागचं गेटकेन न घेण्याचं धोरण म्हणजे माळेगावनं गेटकेन नाही घेतला तर त्यांच्या खाजगी कारखान्याला तो मिळणार आहे आणि माळेगावनं गेटकेन घेतला तर त्यांचे खाजगी कारखाने लवकरच त्यांना बंद करावे लागणार आहेत. म्हणून हे खाजगी उद्योजकांना धार्जिणा यांचं आंदोलन आहे. आणि हे आंदोलन केवळ बेंबीच्या देठापासून नाही, ते फक्त नरड्यापासून वर आहे.
आणि माळेगाव कारखान्याला निश्चितपणे सभासदाला अधिकचा भाव देण्यासाठी गेटकेन आणणं हे काम आहे. मला विश्वास आहे की माळेगाव कारखान्याच्या बांधावरच्या शेतकऱ्याची मागणी की गेटकेन आणा. आता या आंदोलनात जे सहभागी होते याच्यातलेच 50% लोकांचे मला माझ्याकडे येत आहेत की माझ्या पाहुण्याचा ऊस आणा, जावायचा ऊस आणा, व्याहायचा ऊस आणा. आणि हे सगळं ही मंडळी एका बाजूला तिथं वेगळं सांगतायत, तिथं मात्र वेगळं सांगतायत. आणि आत्ताच गेटकेन चालू केलेला आहे तो सुद्धा अवर्ग सभासदांचाच गेटकेन आत्ता आणतोय आम्ही सुरुवातीला. माळेगाव कारखान्यात जो सभासद आहे कार्यक्षेत्राबाहेर ज्याची जमीन आहे त्याचा ऊस आणतोय आणि तो संपल्यानंतर इतर गेटकेन सातत्याने विश्वासानं घातलेल्या ऊस उत्पादकाचा ऊस आणणार आहोत. त्यामुळे गेटकेन न आणणं केवळ आणि केवळ खाजगी कारखानदाराचा ऊस कमी होतोय याच्यासाठीच हे आंदोलन आहे.
त्यांनी एक दुसरा एक आरोप केलेला आहे की कर्मचाऱ्यांचे मोबाईल काढले. मोबाईल का काढले तर आतमध्ये जे साखरेचा पाक वाहतोय आणि हे जे फुटेज बाहेर येऊ नये म्हणून त्यांनी केलेले कृत्य, काय सांगाल?
हे बघा, कुठल्याही उद्योगामध्ये मॅनेजमेंटनं जेवढा अधिक काही चांगलं करता येईल, खाजगी उद्योगामध्ये कुठेही मोबाईल कुणालाही तुम्हाला दिसणार नाही. आणि त्या मोबाईलला खेळत बसून अलीकडच्या काळात लहान मुलापासून वयोवृद्ध माणसापर्यंत मोबाईलच्या त्या गेम्स खेळत बसतायत आणि उद्योगाकडे दुर्लक्ष होतंय. अशा अवस्थेमध्ये कारखान्याच्या कामगारांच्याकडून चुकून ॲक्सिडेंट होऊ शकतात, कामकाजावर दुर्लक्ष होऊ शकतं. आणि म्हणून हा घेतलेला निर्णय कुणाचं ते रस वाहतोय वगैरे काय ह्याच्यासाठी नाही काय, आणि त्याच्या प्रकारचा प्रकारही इथं काही चालत नाही. त्याच्यामुळं केवळ आणि केवळ संस्थेची शिस्त असली पाहिजे. कुठल्याही खाजगी कारखान्यात जा तुम्ही, पहिल्यांदा गेटवर मोबाईल काढून ठेवायला लागतो. मग अशा परिस्थितीत मोबाईल काढला म्हणजे संस्थेला एक चांगलं वळण लागावं, शिस्त लागावी, कामगारांच्यात शिस्तप्रियता यावी या दृष्टिकोनात. आणि आत कामकाजासाठी लागणारे वॉकीटॉकी आहेतच.
माळेगाववर पहिल्यांदाच आरोप झालेला आहे, काट्यामध्ये त्या ठिकाणी तफावत दाखवली गेली असा आरोप होत आहे, आपण काय सांगाल?
माळेगावच्या काट्यावरचा आरोप हा बिनबुडाचा आरोप आहे. कारण त्यांनी जे सांगितलं त्यांच्या नवीन नेतृत्वानं की माळेगावला कळत नव्हतं, मॅनेजमेंटला कळत नव्हतं का कारखाना चालू करायच्या अगोदर त्यांनी काटा तपासून घ्यायला पाहिजे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी गेली 10 वर्षाचा रेकॉर्ड आहे माझ्याकडे, 15 वर्षाचा रेकॉर्ड आहे. ऑक्टोबरमध्ये मागणी केली जाते, माळेगाव कारखान्याने यावेळी ऑक्टोबरला मागणी केली, त्यांच्या चलनाप्रमाणे 3 नोव्हेंबरला आम्ही पैसे भरले ट्रेझरीमध्ये. त्यांच्या अधिकाऱ्यांना वेळ नव्हती म्हणून अधिकारी उशीर आले.
आमची मागणी वेळेत झालेली आहे. आणि यापूर्वीच्या 12-15 वर्षामधला इतिहास काढला तर ते नेहमी डिसेंबरच्या दुसऱ्या तिसऱ्या आठवड्यातच काटा याच्यासाठी येतात. आम्ही कारखान्याने त्याच्यासाठी 22,000 रुपयाचे चलन भरलेले आहे. नियमाप्रमाणे फक्त ते काटा चेक करायचं काम, दुरुस्त करायचं काम, त्याच्यामध्ये काही सुधारणा असतील तर अवधी देण्याचं काम हे इन्स्पेक्टरचं काम असतं. कुठल्याही प्रकारचा कायदा नसताना त्यांनी काटा बंद केलेला आहे. वास्तविक हे कायद्याच्या विरोधात आहे आणि त्याच्यावर यायचं, तिथं यायचं, तिथं त्यांनी आंदोलन. माझं तर ठाम मत आहे, केवळ हे काम राष्ट्रवादीने मॅनेज करून केलेलं आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. माळेगाव कारखान्याच्या काट्यामध्ये माणसांना जाऊन उभं करून स्वतःचं वजन चेक करावं इतकं आमचं त्यांना आव्हान आहे. आणि केवळ गेटकेन मिळू नये, गेटकेनधारक शेतकऱ्यांचा गैरसमज पसरवायचा प्रयत्न करायचा हा त्याच्या मागचा उद्योग आहे. कसे 5व्या मिनिटाला 10व्या मिनिटाला त्या ठिकाणी योगेश जगताप आणि मदनराव येतात आणि चर्चा करतात. मला वाटते हा मॅनेज प्रोग्राम आहे सगळा. योग्य वेळेला आम्ही त्याची निश्चितपणे दखल घेऊ. आणि माळेगाव कारखाना ही संस्था ही लक्ष्मी आमच्या शेतकऱ्याची 14,000 लोकांचा प्रपंच आहे, 1,000 कामगारांचा प्रपंच आहे. आणि या संस्थेबद्दल कोणी चुकीचं काही बोलत असेल, आम्ही विरोध केला, विधायक विरोध जरूर करा. ही संस्था कायम आहे. आज आम्ही आहोत, उद्या दुसरं कोणी असेल, परवा तिसरं कोण असेल, संस्था कायम राहणारी जाग्यावर. आणि ती संस्था कायम राहणं आणि तिचं अस्तित्व, तिच्या असलेली समाजातली प्रतिष्ठा चुकीच्या पद्धतीने कोण कमी करायला निघाला असेल, खोटं असताना, खरं असेल तर जरूर आम्हाला मान्य येते, आणि खोटं असताना हे कोण करायला निघाला असेल तर त्यालाही आम्ही सोडणार नाही. या संस्थेच्या विरोधात संस्थेची आबरू घालवायचा कोणी प्रयत्न केला तर निश्चितपणे त्याच्यावर आबरू नुकसानीचा दावा सुद्धा संस्था दाखल करेल.
माळेगावच्या सभासदांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
माळेगावच्या सभासदांना निश्चितपणे विश्वास आहे, माळेगाव कारखान्याचा काटा अत्यंत पारदर्शक आहे, इथं चुकीचं काही चालत नाही. कारण आम्ही ज्या काट्यावरून ऊसाचा माल घेतो त्याच काट्यावरून आमचा अल्कोहोल जाते, त्याच काट्यावरून आमची साखर जाते. मग ज्या वेळेला आमची साखरेचा वेगळा काटा आणि अल्कोहोलचा वेगळा काटा, ऊसाचा काटा वेगळा असेल तर या त्यांचं मनाशी मी एक वेळ सहमत असेल, परंतु माझ्या सभासद शेतकऱ्याला, माझ्या कामगाराला सगळ्यांना माहिती आहे, आमच्या सगळ्या 25 गावातले कामगार आहेत तिथं. जे नेते मंडळी इथं आलती त्यांनाही त्यांनी सांगितलं की माळेगावच्या काट्यात काही फरक नाही, आम्ही इथं काम करतोय, नोकऱ्या करतोय, परंतु हे केवळ राजकीय स्टंट म्हणून हा कार्यक्रम त्यांनी केला आहे. आणि त्यांनी सांगायचं गड या ठिकाणी बापट साहेबांचं सरकार आहे. अरे तुम्ही चुकीचं मॅनेज केल्यानंतर काही घडू शकतं. जा ना, बघा ना, खाजगी कारखान्यात एक एक टनाचा, दीड दीड दोन दोन टनाचा फरक आहे, तिथं का जायला तयार नाहीत?
फक्त माळेगावला गेटकेन धारक विश्वासानं ऊस घालणार आहेत, कारण 15-16च्या हंगामात हे सगळे खाजगी कारखाने महिना दीड महिना 2 महिन्याच्या आत बंद झाले. त्यावेळेला माळेगाव कारखान्यानं 134 दिवसाचा हंगाम, तब्बल 4.5 महिन्याला एकच दिवस कमी होता, ते गाळप गेलं. आणि माळेगावच्या विश्वासामुळं माळेगावला अधिकचा गेटकेन मिळणार आहे आणि माळेगावला गेटकेन मिळतोय. माळेगावने गेटकेन चालू केला म्हटलं की खाजगी कारखानदाराकडे जाणारा गेटकेन थांबतोय. केवळ मला वाटतं ही सगळी यंत्रणा खाजगी कारखानदाराची बटीक असल्यासारखी वागते आहे, एवढंच मला त्याला उत्तर आहे. आणि माझ्या सभासदा राजाला माझ्याबद्दल विश्वास आहे, आमच्या मॅनेजमेंटबद्दल. अण्णांचे गेले 30, 35, 40 वर्षाची कारकीर्द, त्यांचं असलेलं काम, त्यांनी दिलेला भाव आणि आमच्या 4 वर्षाच्या काळामध्ये दिलेलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिलेला भाव हा निश्चितपणे महाराष्ट्राला मान्य आहे. महाराष्ट्रानं त्याचं कौतुक केलेलं आहे. माझ्या शेतकऱ्यांनी नाही पण माझ्या गेटकेन धारकांनी सुद्धा ते मान्य केलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच 2-2 महिने आज शेतकरी ऊस घालायला अडचल्या ऊस सुद्धा अजून लोकांनी ठेवलेला आहे माळेगावला घालण्यासाठी. त्याच्यामुळे माळेगावची परंपरा आहे, ती परंपरा आम्ही खंडित होऊ देणार नाही. आणि माळेगावच्या शेतकऱ्याला अधिकचा भाव कसा देता येईल हे आमचं असलेलं स्वप्न साकार करण्याचा प्रयत्न सातत्यानं करणार आहे. माझ्या बांधावरच्या शेतकऱ्याला निश्चित आमच्या संचालक मंडळाबद्दल जो विश्वास आहे, इथे येऊन लोक आमचा सत्कार करतात, इथे येऊन लोक आम्हाला दुवा देतात, सांगतात माझा गहू झाला, माझा हरभरा झाला, माझा खोडवा राखलाय. म्हणजे बांधावरच्या शेतकऱ्याचं काही नाही, फक्त हे बुडारी कपडे घालणाऱ्या शेतकऱ्याचं आंदोलन आहे.